Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
राहुल गांधी, शरद पवार येणार एकत्र, निमंत्रण पत्रिकेत ठाकरेंचं नावच नाही, कारण काय? सांगलीच्या कडेगावमध्ये उद्या राहुल गांधी आणि शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम पार पडत आहे. मात्र या सोहळ्याला उद्धव ठाकरेंना आमंत्रण देण्यात आलेलं नाही. काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांच्याकडून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी छापण्यात आलेल्या निमंत्रण पत्रिकेमध्येही उद्धव ठाकरेंचं नाव नाही. त्यामुळे याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान, उद्धव ठाकरेंचं नाव आमंत्रण पत्रिकेवर नसल्याबद्दल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरेंना सांगलीतील कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यात आलं, परंतु इतर ठिकाणी त्यांचा आधीच कार्यक्रम ठरल्याने ते येणार नाहीत, असं नाना पटोले म्हणाले आहेत. काँग्रेसचे दिवंगत नेते आणि भारती विद्यापीठाचे संस्थापक कुलपती तसेच माजी मंत्री आणि आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांचा पूर्णाकृती पुतळा आणि लोकतीर्थ स्मारकांचं काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. पतंगराव कदम यांनी स्थापन केलेल्या सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात 10 एकर जागेवर हे दिमाखदार स्मारक साकारलं जाणार आहे. या परिसरात पतंगराव कदम यांच्या 18 फूट उंचीचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. स्मारकाच्या प्रवेशद्वारातच स्वागत कक्ष आणि स्वागत कमान उभारण्यात आले आहे. इथून स्मारक परिसरात जाताना स्वच्छ आणि सुंदर रस्ते, रस्त्यालगत फुलझाडी दिसते. समोरच काही अंतरावर आकर्षक विठ्ठल रुक्मिणी, तुळजाभवानी आणि श्री गणेश मंदिर उभारण्यात येत आहे. या तीनही मंदिरांवर कोरीव नक्षीकाम केलं जात आहे. स्वागत कमानीतून पुढे उजवीकडे डॉक्टर पतंगराव कदम यांचे स्मारक आणि पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. या स्मारक स्थळाकडे जाताना दुतर्फा वाहते पाणी, कारंजे, फुलझाडे, दोन्ही बाजूला विस्तीर्ण हिरवाई साकारण्यात आली आहे. या स्मारक परिसराचं लोकतीर्थ असं नामकरण करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.